सहकार क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्रात सावंत साहेबांनी आणि अन्य त्यांच्या सहकार्याने अतिशय चांगलं काम केलेलं आहे. कदाचित मला तरी वाटतं की उबाठा हा पक्षाला सावंत साहेबांची खरी किंमत आणि खरं महत्व कधीच कळलं नाही आणि नेमकं त्यांना वाटलं की आता Satish Sawant साहेब आले म्हणजे ह्यांच्या तोंडी फक्त राणे विरोधच दाखवायचा, आणि म्हणून मला वाटतं की त्यांचा योग्य पद्धतीने स्थान त्यांना ते देऊ शकले नाही. खऱ्या अर्थाने सहकार क्षेत्रामध्ये, शेती क्षेत्रामध्ये आणि जिल्ह्याच्या विकासामध्ये सतीश सावंतजींचं निश्चित पद्धतीने चांगलं योगदान आहे. ते चांगल्यातल्या चांगली सूचना, चांगल्यातलं चांगलं मार्गदर्शन नेहमीच करत असतात. आणि आता तर राज्य सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी इथे आहे. मला आता त्यांच्याबरोबर काम करणं म्हणजे ह्या जिल्ह्याच्या विकासाला जे काय एक उद्दिष्ट आमच्या सन्मान्य राणे साहेबांनी आमच्या समोर ठेवलंय ते जिल्ह्याचा दरडोई उत्पन्न आपल्याला 4.5 लाखाच्या घरामध्ये घेऊन जायचंय. त्या उद्दिष्टा पोचण्यापर्यंत आम्हाला Satish Sawant साहेबांचा नक्की मदत होईल हा ठाम विश्वास मला या निमित्ताने देतो. शेवटी आपण सगळ्या राजकारण आणि समाजकारणामध्ये आपण जिल्ह्याच्या विकासासाठी येतो, गावाच्या विकासासाठी येतो. आपण आपल्या गावासाठी काहीतरी नवीन करू शकतो, आपल्या भागासाठी काहीतरी मोठा प्रकल्प आणू शकतो, त्या भागाच्या तरुणांना रोजगार देऊ शकतो. या उद्दिष्टाने आपण या राजकारण आणि समाजकारण क्षेत्रामध्ये येतो. आणि पण कधी कधी राजकारणामध्ये समज गैरसमज तयार केले जातात आणि त्यामुळे दुरावा आपल्या सगळ्यांमध्ये येतो. आपल्याला या सगळ्यांमध्ये मी ही विनंती आपल्याला करणार आहे की शेवटी ह्या सगळ्या प्रवासामध्ये आमच्या बरोबर जे उभे राहिलेले सगळे जे कार्यकर्ते आहेत, मी काय जुनं नवीन हा विषय कधीच करणार नाही, पण आपण सगळेजण एक ताकदीने एकत्र मिळून आपसात कुठलाही वाद न होता आपण विरोधकांना नामोहरम कसं करू शकतो ह्यावर आपण लक्षात ठेवलं पाहिजे. नाहीतर आपल्यामध्ये भांडणं लावणाऱ्या असंख्य टोळ्या तयार झालेल्या आहेत. असंख्य लोकांना पगारच त्याच्यासाठी भेटतो की राणे साहेबांच्या लोकांमध्ये भारतीय जनता पक्षामध्ये वाद कसा करायचा, त्यासाठी त्यांना पगारावर ठेवलेला आहे. आणि म्हणून आपण सगळेजण आता जेव्हा सावंत साहेबांबरोबर परत आलेला आहात, आपण भारतीय जनता पक्षाचा प्रवास आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाणजी यांच्या सगळ्यांच्या आणि राणे साहेबांच्या नेतृत्वात आपण काम करायला सुरू करणार आहोत. म्हणून यापुढे कुठलंही गैरसमज न होता, कुठलंही मनामध्ये किंतु परंतु न ठेवता आता पुढे आपण जिल्ह्याच्या आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी जेवढा हातभार लावू शकतो, जेवढ्या ताकदीने काम करू शकतो तेवढा आपण निश्चित पद्धतीने करू, एवढा आवर्जून ह्या निमित्ताने मी उल्लेख करतो. जास्त बोलण्याची वेळ नाही, कारण का जिल्हा परिषदेच्या प्रचाराचे दिवस आहे. खूप जागे अजून पण 10 वाजले तरी पण अजून खूप जागे मला पोचायचं आहे. आणि म्हणून आजच्या निमित्ताने मी सावंत साहेबांचं मनापासून मी त्यांचे स्वागत करतो. कारण का विरोधात होते तरी पण कधी आम्ही एक दुसऱ्यावर जास्त टीका केली नाही. त्यांच्याबद्दल नेहमी मान सन्मानच ठेवणाऱ्यापैकी आम्ही लोक आहोत. कारण का त्यांनी कधी आमच्या कुटुंबावर, राणे साहेबांवर कधी खालच्या पातळीची टीका केली नाही. बाकी गेलेले त्यांनी केले, पण सावंत साहेबांनी तेवढं तरी पाळलं आणि म्हणून आज पण मान सन्मानाने आज आम्ही त्यांच्याबरोबर उभे आहोत. आणि म्हणून आजचा जो हा निर्णय आहे हा सन्मान्य राणे साहेबांनी अतिशय विचारपूर्वक घेतलेला निर्णय आहे. आणि म्हणून एकदाच राणे साहेबांनी घेतलेला निर्णय हे सगळ्याच राणे साहेबांबरोबर असलेल्या कार्यकर्त्यांना मान्य करून आपल्याला पुढचा प्रवास आपल्याला करायचा आहे. परत एकदा आमच्या आदरणीय Satish Sawant साहेबांबरोबर आलेले जेवढे त्यांचे सहकारी आहेत आपल्या सगळ्या जणांचं भारतीय जनता पक्षामध्ये मी मनापासून स्वागत करतो. आपण यापुढे आमचे जे दोन्ही उमेदवार आहेत हरकुळ मतदारसंघाचे आणि जिल्हा पंचायत समिती आणि जिल्हा परिषद, आणि पाहिजे असेल तर नाटल जिल्हा परिषद पंचायत समिती, पण आपण सगळेजण एक ताकदीने शेवटी सगळेचे सगळे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत, कमळ चिन्हाच्या वरचे उमेदवार आहेत आणि आता आपण एक कुटुंब म्हणून खऱ्या अर्थाने हा पुढचा प्रवास करू. मलाही मनापासून समाधान काय वाटतं माहिती, या वर्षी राणे साहेबांचा 75वा वाढदिवस आणि जेवढे राणे साहेबांचे 90 पासूनचे जेवढे सहकारी आहेत ना, आज एकत्र म्हणून 75वा वाढदिवस आम्ही एकत्र या वर्षी 10 एप्रिलला आम्ही साजरा करणार आहोत. आणि म्हणून नेहमीसारखं आमच्या Satish Sawant साहेबांनी टायमिंग अतिशय चांगली साधलेली आहे आणि म्हणून मला विश्वास आहे ह्या पुढचा प्रवास आम्ही सगळेजण एकत्रच करणार आहोत. कोणीही याच्यानंतर लांब जाण्याचा प्रश्न नाही. मीही राज्यामध्ये काम करत असताना मला सावंत साहेब आणि सगळेजण निश्चित पद्धतीने ताकद देतील, बळ देतील असा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. परत एकदा आमच्या जिल्हाध्यक्ष साहेबांचं मी मनापासून आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद राणे साहेब. आमचे सावंत साहेब तुमच्या मार्गदर्शनाखाली नक्कीच काम करतील आणि सहकार आणि कृषी क्षेत्राला या ठिकाणी पक्षप्रवेशाला उपस्थित राणे साहेबांच्या उपस्थित होते आनंद ठाकूर, नित्यानंद चिंदरकर, मंजुषा पारकर, अर्चना घडीगावकर, नितीन सखाराम सावंत, सौ अंकिता सावंत, बेनी डिसोजा, स्मिता सावंत, मंगेश सावंत. कृपया नावं घेतो ते लवकरात लवकर त्यांनी यायचं या ठिकाणी. अजित हेमजी सावंत, ओम अजित सावंत, देवेंद्र सावंत, Sandeep Rasam, Rupesh Kubal, Shrikant Dalvi, Mahesh Dalvi, Sameer Sawant Dongre, Chandrakant Sawant, Bala Sawant, Ajay Sawant, Prakash Bagwe, Santosh Sawant, Prakash Gaonkar, Suyash Nandgaonkar, Sanjay Sawant, Shailesh Kanade, Mohan Jadhav, Daya Jadhav, Sandeep Rasam, Shrikant Dalvi, Mahesh Dalvi, Rajendra Dhawan, Sahadev Pope, Dattaram Sawant, Abhishek Sawant, Gauresh Sawant, Amit Sawant, Pratiksha Ghadigaonkar, Shraddha Dalvi, Anaji Sawant, Yash Sawant, Minal Pawar, Dipti Pawar, Archana Ghadigaonkar, Manjusha Parkar, Hanumant Ghadigaonkar, Ashok उर्फ बारक्या घाडीगावकर, तात्या वाळके, वामन गोसावी, ममता मसूरकर, अमिता मसूरकर, सोनी मसूरकर, रामचंद्र नारकर, सचिन चिंदरकर, सागर घाडीगावकर, योगेश मेस्त्री, E.K. Patel, Shahrukh Patel, Ramchandra Narkar Guruji, Prasad Sawant, Subhash Jadhav, Pappu Jadhav, Mangaonkar sir, Pramod Sawant, Prasad Sawant, Mangesh Gothankar, Viral Nandgaonkar, Sanjay Nandgaonkar, Dikshal Khedekar, Bhagyesh Nandgaonkar, Shailesh Sawant, Dattaram Palap, Vilas Yege, Tushar Adivdekar, Rajendra Dhawan, Mangesh Mestri, Vasant Mestri, Shantaram Kasle, Dilip Chavan, Suresh Dhawan, Deepali Chavan, Pratibha Pophe, Sugandha Dhawan, Bandya Rasam, Sanjay Chavan, Sanjay Rawale, Mangesh Holkar, Abhi Rasam, Aniket Kesarkar, Sachin Tanwade, Kanta Nikam, Bhikaji Nikam. Karol गावामधील सर्व जे नागरिक या ठिकाणी आलेले आहेत त्यांनी या ठिकाणी यायचं. सर्वांनी या ठिकाणी उभं राहायचं आहे. पक्षप्रवेश केलेले जे सर्व आहेत त्यांनी या ठिकाणी उभं राहायचं आहे.
Sakharam Sawant, Mahadev Sawant, Sai Dalvi, Suhas Satam, Pratap Rane, Vasant Dalvi, Sanjay Vasant Sawant, Sunil Thondu Sawant, Dattaram Khambal, Akshay Mestri, Purushottam Sawant, Pramod Sawant, Anand Sawant, Ravindra Tawde, Ashish Sawant, Suman Dalvi, Atharva Sawant, Ramdas Rasam, Baptist Gonsalves. Ramdas Rasam साहेबांना विनंती आहे की कृपया त्यांनी व्यासपीठावर यावं. बाप्तिस्ट गोन्साल्विस, निलेश सातार्डेकर, प्रदीप सावंत, विशाल सावंत, दिगंबर सावंत, रामचंद्र भानुसे, प्रभाकर डोंगरे, सुरेंद्र डोंगरे, प्रदीप डोंगरे, मंगेश डोंगरे, विठ्ठल तेली, विजय सावंत, शंकर दळवी, संतोष दळवी, अरविंद सावंत, दिनेश सावंत, संजय रावले, महेंद्र सावंत, नंदू सावंत, विल्सन डिसोजा, दिवाकर सावंत, अविनाश रासम, दशरथ सावंत, आंतोन डिसोजा, अरुण सावंत. धन्यवाद. सन्माननीय व आदरणीय श्री.